सो हॅलो गाईज, आपण काल मार्केटमधून ब्लॉक्स आणले होते, आपण ते खेळूया. चल. चल. चटई चटई नाही, इथेच खेळू आपण. चल थोडं पुलं पुढे चल. हा, चल. थांब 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 थांब. ते विस्कट. गोलू, घर बनवायचं का? घर घर बनवायचं. आपण घर बनवायचं. दे कापून ते पण.
कळते कापू.
हा, गोलू, दे अजून. हा, थांब हा.
अजून तुका.
थांब. हे हे दे मला काढून.
पण कापून तू. अरे बघ बघ.
खुर्ची.
माझं निम्म झालंय आता. आता आपल्याला करायचे पिंक कलर. पिंक. अरे.
ह ह ह ह ह ह.
ऑरेंज.
ह ह ह. अरे, तुटलंय.
कच काय तुटलं? कच काय तुटलं? कुठं तुटलं, दाखव मला.
आपलं घर रेडी.
निघलंय का? नाही निघलं ना?
एवढं आपलं घर. आता आपण हे इथं ठेवूया. आता आपल्याला बनवायचं आहे Orange colour.
ओय
ओ, मला आता ग्रीन कलर पाहिजे. थांब थांब थांब. गोलू, तो कलर. आता मला पाहिजे पर्पल. पर्पल.
पपड.
मला येलो पाहिजे. आता कोणता? Blue colour.
हा, हे कापून देतो.
हे बघा, आपलं बॉक्स रेडी. आपलं घर आणि बॉक्स रेडी. आता या प्रकारे आपले घर आणि बॉक्स रेडी आहे. आता आपल्याला अजून खूप हे बनवायचंय. आपल्याला बनवायचं आहे टेंट, सोफा, परत खूप काही बनवायचं आहे. तुम्हाला कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून आपल्याला बनवायचं आहे. आता बनवूया आपण टेंट. ब्लू कलर.
कापून देतो. हे कापून देतो.
मला पाहिजे ग्रीन कलर. याला मॅच होतो. आता
हे पण, हे पण.
आपल्याला आता पाहिजे येलो कलर. आता पाहिजे, आता मला पाहिजे ब्ल्यू कलर. हे आपलं टेंट रेडी. कसं वाटलं तुम्हाला? कमेंटमध्ये नक्की सांगा कसं वाटलं.
वैसे आरज़ू आपसे पेटी तो नहीं लेती है?
आता गोलू बॉक्स. आता आपण बनवूया सोफा.
दादा काप.
मला पाहिजे पर्पल कलर. हा बनला आपला सोफा. कसा वाटला तुम्हाला कमेंट सांगा. आता आपलं हे रेडी आहे आणि तिकडे गोलू का आहे बॉक्स. आता आपल्याला बनायची आहे सोफ्याची खुर्ची. अजून कुठे? अजून आहे का कुठे? नाही. इथे आता या फोर वस्तू आपल्या बनवून रेडी आहे. अजून दोन वस्तू बनायच्या आहे. ऑरेंज, पर्पल आणि येलो. ही आहे आपली सोफ्याची खुर्ची.
पप्पा मला दाखवतो बॉल.
हे बघा. आता
एका
आता ही वेगळी खुर्ची. गोलू, बॉक्स दे. तुम्हाला कशी वाटले सगळ्या वस्तू कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you. आणि हे आहे आपला बॉक्स, ही आहे सोफ्याची खुर्ची, हे आहे ही पण सोफ्याची खुर्ची, हा सोफा, हे टेंट आणि हे आहे आपलं घर.
सोफा गोल.
Thank you.